ऐन shivjayantiच्या एक दिवस आधी खंडाळा गावातील शिवभक्तांकडून मोठा गनिमी कावा. शिवभक्तांचा निर्धार, पुतळा हलवणार नाही, प्रशासनाची धांदल आणि ग्रामस्थांचा एल्गार. ऐन shivjayantiच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्याजवळ असणाऱ्या खंडाळा गावात मोठी घडामोड घडली असून गावातील शिवभक्तांनी गनिमी कावा करत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवला आहे. यामुळे प्रशासनाची चांगलीच धांदल उडाली आहे. गावकऱ्यांनी ठाम भूमिका घेतली, शिवरायांचा पुतळा हलवणार नाही, प्रशासनाने कोणतीही कारवाई करू नये अशी मागणी होत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने तात्पुरत्या पूजेसाठी परवानगी दिली आहे. मात्र हा पुतळा कायमस्वरूपी बसवण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्नशील असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. शिवरायांचा पुतळा हलवणार नाही, प्रशासनाने कोणतीही कारवाई करू नये असा शिवभक्तांचा निर्धार असून त्यामुळे प्रशासन पुढील काळात काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. BHIMPRAHAR NEWS MARATHIसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.